पोलिसांच्या रेकॉर्डवर बॉक्सर जेम्स या नावाने वावरणारा अट्टल चोर पंचाक्षरी संगय्या स्वामी, रेल्वे परिसर लिमयेवाडी solapurचा मूळ रहिवासी, तो पट्टीचा बॉक्सर खेळाडू. काही वर्षापूर्वी तो चोरीच्या गुन्ह्यामध्ये आला. solapurात काही चोऱ्या करून थेट हैदराबाद त्यानं गाठलं. तिथेही वीस पंचवीस चोऱ्या केल्या आहेत. तिथून त्याने मुंबई देखील गाठली. चेंबूर परिसरामध्ये त्याने तीस ते चाळीस घरफोड्या चोऱ्या केल्या आहेत. तसेच Pune पोलिसांच्या रेकॉर्डवर देखील त्याच्या नावे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. चोरी करण्यासाठी तो मुंबईहून विमानानं हैदराबादला जायचा.
अ, बेंगलोर पोलिसांनी दोन दिवसापूर्वी अम, solapur शहराचा रहिवासी असलेला पंचाक्षरी स्वामी याला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या नावाने शंभरपेक्षा जास्त घरफोडीचे गुन्हे आहेत. या संदर्भात अ, solapur शहरातले सुद्धा गुन्हे आपण अ, काढतोय, त्याची माहिती काढली जाते. रिसेंट कालावधीमध्ये मागच्या एक दीड वर्षामध्ये त्याच्यावर solapur शहरात कुठला गुन्हा नाही, कारण तो solapur शहरात राहत नव्हता आणि बाहेर मॅक्झिमम Pune शहरामध्ये त्याचे गुन्हे आहेत असं सध्या तरी निष्पन्न होते आहे. त्याची पूर्ण माहिती काढून अ, पुढील कारवाई केली जात आहे.
नाही, या संदर्भात क्राईमला काही माहिती नाही आहे असं कळतं.
हम्म,
क्राईमचे पी आय किंवा संबंधित लोक म्हणतात की आम्हाला या संदर्भात माहिती काही कळालेलं नाही. हे क्राईमचं अपयश नावाचं आहे.
अ, त्याबद्दल मी कॉमेंट नाही करणार.
नाही, तो गुन्हेगार आहे, सराईत गुन्हेगार आहे. solapurातल्या यापूर्वी तो पोलिसांना भुंगार देऊन पळून गेलेला आहे, घरफोडी केला आहे.
दोन
दोन
आणि तो
हजार दहा साल तो
हजार दहा साली काही पोलिसांचं निलंबन झालं होतं.
आणि तो solapur शहराच्या मोदी हद्दीत राहतो. एवढा मोठा क्राईमवरचा गुन्हेगार, आंतरराष्ट्रीय गुन्हेगार, गुजरात, राजस्थान, कर्नाटका, महाराष्ट्र एवढा असताना क्राईमला का माहिती नाही या संदर्भात? आणि क्राईम पी आय म्हणतात की आम्हाला काय माहिती नाही, हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार नाही,
नाही, दोन हजार दहा साली त्याच्या संदर्भात चोरी एक एक दोन पोलीस कर्मचारी निलंबित झाले त्याचं.
नाही,
निलंबित झाले.
येस,
तेवढं असताना क्राईमला तरी माहिती असायला हवं ना सर.
अधिकारी कदाचित नवीन आहेत.
हो, बरोबर आहे.
नाही, नवीन नाही सर, तीन चार वर्ष गुन्हे आहे ना.
असू दे.
क्राईमचं पी आय तो क्राईम पी आयला एवढं कळ म्हणजे माहिती तरी असलं पाहिजे हा गुन्हेगार आहे म्हणून.
ठीक आहे. बरोबर आहे.
हो सर.
हो.